हॅलो, नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Dr Aru's healthy lifestyle. तर वेट लॉस करणे, त्याचबरोबर ब्लड शुगर कंट्रोलमध्ये ठेवणे, ब्लड कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये ठेवणे, कॅन्सरपासून आपल्या स्वतःचा बचाव करणे, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याकडे एक खूप छान पर्याय आहे आणि तो आहे इंटरमिटंट फास्टिंग. आता इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे नेमकं काय, याचे फायदे काय आहेत, याचे काही दुष्परिणाम आहेत का, त्याचबरोबर कोणत्या कोणत्या व्यक्ती इंटरमिटंट फास्टिंग करू शकतात आणि याचा कशा पद्धतीने आपल्या बॉडीवर परिणाम होतो, यावर आपण आज छान असं डिस्कशन करणार आहोत. इंटरमिटंट फास्टिंग, इंटरमिटंट म्हणजे काय, एका ठराविक वेळेनंतर पुन्हा ती प्रोसेस रिपीट करणे, याला आपण म्हणतो इंटरमिटंट. फास्टिंग करणे म्हणजे काय, उपवास. उपवास हा शब्द आपल्या सगळ्यांना परिचित आहे, पण आपल्याकडे उपवासाची पद्धत थोडी वेगळी आहे. आपण उपवास करतो त्या दिवशी आपण शाबू खातो, वरीचे भात खातो, साबुदाण्याचे तळलेले वडे खातो, भरपूर फळं खातो, सगळे ड्रायफ्रुट्स खातो. तर अशा पद्धतीने आपण छान असा उत्कृष्ट आपला उपवास करतो. पण ॲक्च्युली उपवासाचा अर्थ आहे आपण त्यावेळी कोणत्याही अन्नाचं ग्रहण न करणे, याला खऱ्या अर्थाने उपवास असं म्हटलं जातं. तर आपले पूर्वज आधीपासूनच सूर्योदय झाल्यानंतर सूर्य जेव्हा आपल्या डोक्यावर येतो त्यावेळी आपली अग्नी छान रीत्याने प्रज्वलित झालेली असते, त्यावेळीच अन्नाचं ग्रहण करायचे आणि त्याचबरोबर संध्याकाळी सूर्यास्ताच्या नंतर ते कोणत्याही प्रकारचं अन्न ग्रहण करत नव्हते. आता ह्याच पद्धतीचं त्याला इंटरमिटंट फास्टिंग असं संबोधण्यात आलेलं आहे. पण आपले पूर्वज कित्येक वर्ष हे इंटरमिटंट फास्टिंग करतायत. इंटरमिटंट फास्टिंगचे विविध पॅटर्न्स आहेत. इंटरमिटंट फास्टिंग काही जण 16:8 असं करतात, काही जण 14:10 असं करतात, काही जण याला 5:2 असं करतात. आता याचा अर्थ काय ते मी तुम्हाला समजावते. 16:8 आवर्सचं जे फास्टिंग आहे याच्यामध्ये 16 तासाची आपली 5:2 असं करतात. आता याचा अर्थ काय ते मी तुम्हाला समजावते. 16:8 आवर्सचं जे फास्टिंग आहे याच्यामध्ये 16 तासाची आपली फास्टिंग विंडो असते आणि 8 तासाची आपली इटिंग विंडो असते. म्हणजे 16 तासासाठी आपण पूर्णपणे अन्नग्रहण नाही करणार आहोत आणि 8 तासासाठीच आपण फक्त अन्नग्रहण करणार आहोत. 14:10 जे फास्टिंग आहे त्यामध्ये आपण 14 आवर्सचा फास्टिंग विंडो ठेवणार आहोत आणि 10 आवर्सचा इटिंग विंडो ठेवणार आहोत. आता हे तुमच्यावर निर्भर करतं की तुम्ही हे फास्टिंग किती वेळासाठी कंटिन्यू करू शकता. आणि 5:2 हा फार एक्स्ट्रीम प्रकार आहे फास्टिंगचा, ज्याच्यामध्ये आपण आठवड्यातले 5 दिवस कंप्लीट आपलं अन्नग्रहण करतो आणि उरलेले जे 2 दिवस आहेत त्या दिवशी आपण अशा प्रकारचं आपण अन्नग्रहण करतो ज्याच्यामध्ये कॅलरीज फार कमी असतात. अशा प्रकारचे हे 3 पॅटर्न्स आहेत ज्यामध्ये आपण इंटरमिटंट फास्टिंग करू शकतो. आता हे तुमच्यावर निर्भर करतं की तुम्ही किती वेळासाठी उपवास करू शकता आणि किती वेळासाठी तुम्ही ते सस्टेन ठेवू शकता, यावर डिपेंड करतो तुमचा इंटरमिटंट फास्टिंगचा पॅटर्न.
आता इंटरमिटंट फास्टिंग करताना सुरुवातीला सगळ्यांनाच डिफिकल्टी होते. आता बघा ना, आपण लहानपणी जेव्हा चालायला शिकलो तर एका दिवसात शिकलो का? नाही. हळूहळू आपण आधी गुडघ्यावर बसलो, त्यानंतर मग हळूहळू रेंगत रेंगत पुढे गेलो आणि नंतर हळूहळू एक एक पाऊल टाकून चालायला शिकलो. इंटरमिटंट फास्टिंगच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. आपण फक्त डोक्यात हे ठेवायचंय की आपलं एम काय आहे, त्या एमशी किती एकनिष्ठ राहणार आहोत, त्यासाठी लागणारे सगळे एफर्ट्स आपण घेणार आहोत, त्यावेळीच आपलं जे गोल आहे ते अचीव्ह होणार आहे. त्यामुळे इंटरमिटंट फास्टिंग करताना सुद्धा तुम्हाला सुरुवातीला डिफिकल्टीज येणारच आहेत. बट ऑब्वियस तुम्हाला सुरुवातीला थकवा जाणवेल, तुम्हाला इच्छा होईल काहीतरी खाण्याची, तुम्हाला काहीतरी जंक खाण्याची इच्छा होईल किंवा काहीतरी स्नॅक्स घेत राहण्याची इच्छा होईल, पण आपण त्याला टाळायचंय. आणि त्यासाठी मी जे इंटरमिटंट फास्टिंग करताना सुरुवातीला सगळ्यांनाच डिफिकल्टी होते. आता बघा ना, आपण लहानपणी जेव्हा चालायला शिकलो तर एका दिवसात शिकलो का? नाही. हळूहळू आपण आधी गुडघ्यावर बसलो, त्यानंतर मग हळूहळू रेंगत रेंगत पुढे गेलो आणि नंतर हळूहळू एक एक पाऊल टाकून चालायला शिकलो. इंटरमिटंट फास्टिंगच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. आपण फक्त डोक्यात हे ठेवायचंय की आपलं एम काय आहे, त्या एमशी किती एकनिष्ठ राहणार आहोत, त्यासाठी लागणारे सगळे एफर्ट्स आपण घेणार आहोत, त्यावेळीच आपलं जे गोल आहे ते अचीव्ह होणार आहे. त्यामुळे इंटरमिटंट फास्टिंग करताना सुद्धा तुम्हाला सुरुवातीला डिफिकल्टीज येणारच आहेत. बट ऑब्वियस तुम्हाला सुरुवातीला थकवा जाणवेल, तुम्हाला इच्छा होईल काहीतरी खाण्याची, तुम्हाला काहीतरी जंक खाण्याची इच्छा होईल किंवा काहीतरी स्नॅक्स घेत राहण्याची इच्छा होईल, पण आपण त्याला टाळायचंय. आणि त्यासाठी मी जे इंटरमिटंट फास्टिंगचा पॅटर्न फॉलो करते ते मी आज थोडक्यात तुम्हाला समजावते. मी जे इंटरमिटंट फास्टिंग करते ते आहे 16:8, म्हणजे मी 16 आवर्ससाठी फास्टिंग करते आणि उरलेल्या 8 तासासाठी माझा इटिंग विंडो ठेवते. आता युज्वली मी माझं जे संध्याकाळचं जेवण आहे ते साधारण 5 ते 5:30च्या दरम्यान करून घेते. त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण 9:30 ते 10च्या दरम्यान माझं फर्स्ट मील घेते. अशा पद्धतीने माझा 16 आवर्सचा फास्टिंग विंडो कंप्लीट होतो. ओके, आणि उरलेला जो 8 आवर्सचा इटिंग विंडो आहे त्यामध्ये मी कशा पद्धतीने माझं डाएट घेते ते पण मी समजवणार आहे तुम्हाला. फर्स्ट ऑफ ऑल मी सकाळी उठल्यानंतर जे आहे ते एक ग्लास गरम पाणी घेते. गरम पाणी फास्टिंग अलाउड येते. त्यानंतर मी माझं वर्कआउट करते. वर्कआउट साधारण माझं 30 ते 40 मिनिटाचं असतं. मी फार हार्ड किंवा स्ट्रेनस वर्कआउट करत नाही. एरोबिक वर्कआउट्स असतात, योगा असतो, त्याचबरोबर काही प्रमाणात ते झाल्यानंतर मी मेडिटेशन करते. आणि मग हे झाल्यानंतर मी घेते एक कपभर ग्रीन टी. आता ग्रीन टी हे ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊ शकता किंवा नाही घेऊ शकत. मी ग्रीन टी जे आहे ते विदाऊट शुगर विदाऊट मिल्क घेते. तुम्ही याच्याऐवजी दुसरा ऑप्शन सुद्धा घेऊ शकताय, म्हणजे तुम्ही गरम पाण्यासोबत कॉफी घेऊ शकताय विदाऊट शुगर. ओके, आणि त्यानंतर साधारण मी 9:30 ते 10च्या दरम्यान मी घेते एक ग्लासभर व्हेजिटेबल ज्यूस. व्हेजिटेबल ज्यूस घेऊन झाल्यानंतर साधारण 1-2 तासांनी मी माझं जेवण करते. जेवणामध्ये मी शक्यतो अर्धी भाकरी किंवा अर्धी चपाती घेते, त्यासोबत मी हाफ बाउल राईस घेते आणि भरपूर प्रमाणात भाज्या घेते. मी आठवड्याचं एक शेड्यूल बनवून ठेवते की त्या शेड्यूलमध्ये मी आठवड्यात कोणत्या कोणत्या भाज्या करणार आहे. त्यामध्ये मग 2 दिवस कडधान्य असतात, 2 दिवस फळभाज्या असतात आणि 2 दिवस पालेभाज्या असतात. अशा पद्धतीने हे मी रुटीन डिसाईड करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या फूड आयटम सोबत मी कंपल्सरी ताक घेते. तर ह्या सगळ्या गोष्टी मग मी मॉर्निंगच्या मीलमध्ये घेते. त्यानंतर मी संध्याकाळी पुन्हा एकदा एक मील घेते. काही दिवस मी संध्याकाळच्या मीलमध्ये माझं ओटमील घेते किंवा मग काही हेल्दी रेसिपीज बनवते, जसं की व्हेजिटेबल सूप्स बनवते मी किंवा स्मूदीज बनवते आणि त्यांचं कन्झम्पशन मी संध्याकाळी करते. म्हणजे मी प्रॉपर माझी जी थाळी आहे ती दुपारी कन्झ्युम करते आणि बरोबर संध्याकाळी मी माझं ओटमील घेते किंवा स्मूदी घेते. अशा पद्धतीने मी 16:8 आवर्सचं इंटरमिटंट फास्टिंग कंटिन्यू करत आहे गेले 3 महिने आणि मला रिझल्ट्स दिसलेले आहेत. तुम्ही महिन्याला साधारण 2 ते 3 किलो वजन कमी करू शकताय प्रॉपर इंटरमिटंट फास्टिंगने. आता इंटरमिटंट फास्टिंग जे आहे याचे फायदे काय काय आहेत ते आधी बघून घेऊया. मला वेट लॉसमध्ये मदत करतं. जसं मी तुम्हाला सांगितलं, महिन्याला तुम्ही 2 ते 3 किलो वजन आरामात कमी करू शकताय. पण त्याचबरोबर इंटरमिटंट फास्टिंगचा एक खूप छान फायदा आहे आणि तो म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग आपल्या बॉडीला डिटॉक्सिफाय करायला मदत करतं, आपल्या बॉडीतले एक्सेस टॉक्सिन्स बाहेर करण्यासाठी मदत करतं. इंटरमिटंट फास्टिंगमुळे आपल्या बॉडीमध्ये एक छान अशी नॅचरल प्रोसेस जी आहे ती चांगल्या पद्धतीने रन होते, जिला आपण म्हणतो autophagy. Auto means self, phagy means destroy करणे. आता आपल्या बॉडीच्या सेल्सच्या आतमध्ये काही प्रोटीन्स तयार होत असतात आणि हे प्रोटीन्स जे असतात ते काही वेळा हार्मफुल असतात. हे जे प्रोटीन्स आहेत यांना नष्ट करून त्याऐवजी त्यापासून चांगल्या प्रकारचे प्रोटीन्स तयार करण्याचं काम आपल्या सेल्स करतात आणि यालाच आपण म्हणतो ऑटोफेजी. ऑटोफेजी हे आपल्याला एजिंग पासून लांब ठेवतं, आपलं आयुर्मान वाढवण्यासाठी मदत करतं, म्हणजे आपली एजिंगची प्रोसेस जी आहे ती डिलेड होते. त्याचबरोबर ऑटोफेजी आपल्याला कॅन्सर पासून बचाव करण्यासाठी सुद्धा मदत करतं, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जे कॅन्सर सेल्स असतात ते कॅन्सर सेल्सना गरज असते एनर्जीची, ग्लुकोजची, मल्टिप्लाय करण्यासाठी, वाढण्यासाठी. आपण जर त्यांना ग्लुकोजच प्रोव्हाइड नाही केलं तर त्या सेल्सची ग्रोथ आहे ती रेस्ट्रिक्ट होते, ती कमी होण्यासाठी मदत होते, बरोबर. आणि त्याचबरोबर ऑटोफेजी सेट झाल्यामुळे कॅन्सर सेल्स बनण्याचं प्रमाण आपल्या बॉडीमध्ये कमी होतं. इंटरमिटंट फास्टिंग जे आहे ते आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिन स्पाइक्स आणि ब्लड शुगर लेवल स्पाइक्स थांबवण्याचं काम करतं, कमी करण्याचं काम करतं. इन्सुलिन ग्रोथ फॅक्टर 1 जे आहे त्याचं सुद्धा रिलीज कमी होतो. इन्सुलिन ग्रोथ फॅक्टर 1 हे एक कॅन्सर मार्कर आहे आणि त्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे आपल्याला हे लक्षात येतं की आपल्या बॉडीमध्ये ट्युमरस सेल्स आणि कॅन्सरस सेल्सचं प्रमाण कमी आहे. दुसरा फायदा, आपल्याला टाईप 2 डायबिटीज पासून लांब राहण्यासाठी इंटरमिटंट फास्टिंग मदत करतं. टाईप 2 डायबिटीज हा एक लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये आपल्या बॉडीचे सेल्स जे आहेत ते इन्सुलिनला रेझिस्टंट बनतात आणि ते जर आपल्याला कमी करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला इंटरमिटंट फास्टिंग हेल्प करतं. त्यामुळे आपण टाईप 2 डायबिटीसचे बळी होत नाही. तिसरा फायदा, इंटरमिटंट फास्टिंग जे आहे ते आपल्या ब्रेनला, ब्रेन सेल्सना चांगल्या रीतीने फंक्शन करण्यासाठी मदत करतं. ते कसं, ते थोडंसं थोडक्यात जाणून घेऊया. आपलं डायजेशनची जी प्रोसेस आहे ती एक ॲक्टिव्ह प्रोसेस आहे. ॲक्टिव्ह प्रोसेस भरपूर वेळा सतत खातच राहिलो तर त्यामुळे आपल्या कंटिन्युअस डायजेशन ट्रॅकच्या मुवमेंट चालू राहतील आणि त्यासाठी आपल्या बॉडीला भरपूर एनर्जी खर्च करावी लागेल. जर आपण त्यापेक्षा थोडं कमी वेळा फूड कन्झ्युम केलं तर त्यामुळे आपल्या डायजेस्टिव्ह ट्रॅकला थोडा आराम मिळेल आणि ती एनर्जी आपल्या बॉडीचे इतर ऑर्गन्स यूज करू शकतील आणि त्यामुळे आपलं ब्रेन फंक्शन इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर इंटरमिटंट फास्टिंग जे आहे ते तुमचे मूड स्विंग्स थांबवतं, तुमच्या मूडला इम्प्रूव्ह करतं, तुम्हाला डिप्रेशन आणि एक्सेस एन्झायटी आणि स्ट्रेस यांच्यापासून लांब ठेवण्यासाठी सुद्धा मदत करतं. हा एक सुंदर फायदा आहे इंटरमिटंट फास्टिंगचा. इंटरमिटंट फास्टिंगमुळे तुमच्या बॉडीमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्सेसचं प्रमाण कमी होतं. आता जर आपण कमी प्रमाणात फूड कन्झ्युम केलं आणि योग्य प्रकारचं फूड कन्झ्युम केलं तर त्यातून आपल्याला कॅलरीज तर मिळणार आहेत, व्हायटॅमिन्स, मिनरल्स मिळणार आहेत, बरोबर. त्यामुळे आपल्या बॉडीचं फंक्शन तर नॉर्मली चालू राहणार आहे. पण त्याचबरोबर आपण जर एक व्हेसल घेतलं आणि त्या व्हेसलमध्ये आपण प्रमाणापेक्षा जास्त पाणी ओतत राहिलो, किंवा अजून एक एक्झाम्पल देते, आपण जर आपल्या गाडीचा टँक जो असतो पेट्रोल टँक, त्या पेट्रोल टँकची कॅपॅसिटी आहे 5 लिटर. आपल्याला आज खूप लॉंग डिस्टन्स ट्रॅव्हल करायचं आहे म्हणून आपण 6 लिटर पेट्रोल त्यात पोर केलं तर मावेल का? नाही मावणार. मग आपण आपल्या स्टमकच्या कॅपॅसिटीपेक्षा किंवा इंटेस्टाईनच्या कॅपॅसिटीपेक्षा त्यामध्ये खूप जास्त अन्न पोर केलं तर त्याच्यावरती एक्सेस प्रेशर येणार आहे. ह्या एक्सेस प्रेशरमुळे, ह्या एक्सेस लोडमुळे आपल्या ज्या पाचन करण्यासाठीच्या इतर ग्रंथी आहेत म्हणजे लिव्हर, पॅनक्रियाज यांच्यावर सुद्धा एक्सेस लोड येणार आहे. लिव्हरला एक्सेस काम करून अति प्रमाणात बाईल रिलीज करावं लागणार आहे. त्याचबरोबर पॅनक्रियाजना म्हणजे स्वादुपिंडाला अति प्रमाणात इन्सुलिन रिलीज करावं लागणार आहे. आपल्या बाकीच्या इंटेस्टिनल आणि स्टमक मधल्या ज्या ग्लँड्स आहेत त्यांना एक्सेस डायजेस्टिव्ह ज्यूस रिलीज करावं लागणार आहे आणि यामुळे आपल्याला सतत अपचनाच्या तक्रारी होणे, सतत पोट गच्च राहणे, ब्लोटिंग होणे अशा बऱ्याच पद्धतीचे त्रास सुरू होऊ शकतात. त्यामुळे आपण जर कमी प्रमाणात फूड कन्झ्युम केलं आणि योग्य फूड कन्झ्युम केलं, बॅलन्स डाएट्स घेतले तर त्यामुळे आपली जी प्रकृती आहे, ओव्हरऑल आपली जी प्रकृती आहे ती सुधारण्यास मदत होते. त्याचबरोबर तुमच्या त्वचेवर एक नॅचरल ग्लो येईल.
तुमचे जे हेअर्स आहेत त्यांच्यामध्ये प्रीमॅच्युअर ग्रेइंग थांबवलं जाईल. तर इंटरमिटंट फास्टिंगचे हे सगळे बेनिफिट्स मी तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत. आता इंटरमिटंट फास्टिंगचे काही दुष्परिणाम आहेत का? तर ॲज सच इंटरमिटंट फास्टिंगचे काहीही दुष्परिणाम नाहीत, पण तरीही तुम्हाला जर एखादी हेल्थ कंडिशन असेल, जसं हेल्थ प्रोफेशनलचा सल्ला घ्या आणि मगच इंटरमिटंट फास्टिंग स्टार्ट करा असा मी तुम्हाला सल्ला देईन. त्याचबरोबर इंटरमिटंट फास्टिंगमध्ये काही जण असं समजत असतील की इटिंग विंडोमध्ये आम्ही काहीही खाल्लं, म्हणजे आम्ही पिझ्झा खाल्ला, वडापाव खाल्ला, समोसा खाल्ला तर चालेल का? तर तसं चालणार नाही. जर तुम्ही तसं केलं तर तुम्हाला इंटरमिटंट फास्टिंगचे सगळे बेनिफिट्स मिळणार नाहीत, त्यामुळे आपलं जे गोल आहे ते तुम्ही अचीव्ह करू शकणार नाही. ही इंटरमिटंट फास्टिंग ही एक हेल्दी लाईफस्टाईल आहे. आपल्याकडे एन्शियंट टाइम्सपासून भारतामध्ये इंटरमिटंट फास्टिंग फॉलो केलं जातं आणि त्यामुळेच आपले जे पूर्वज होते ते फारच हेल्दी होते. त्याचबरोबर त्यांची रोगप्रतिकारशक्ती चांगली होती, त्यांच्यामध्ये भरपूर बळ होतं, त्यांच्यामध्ये जे स्मरणशक्ती होती ती फार चांगली होती. आपल्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचं प्रमाण रिड्यूस झाले आणि त्याच्या मागचं सर्वात मोठं कारण म्हणजे आपले जे रॉंग इटिंग हॅबिट्स आणि रॉंग फूड सिलेक्शन, हे जर आपण करेक्ट केलं तर आपल्याला सुद्धा ते सगळे बेनिफिट्स मिळू शकतात आणि आपण सुद्धा आपलं जे गोल आहे हेल्दी लाईफस्टाईलचं ते नक्कीच अचीव्ह करू शकतो. I hope की माझा आजचा व्हिडिओ हा तुमच्या सगळ्यांसाठी हेल्पफुल असेल. माझे सगळेच व्हिडिओ हे तुम्हाला गाईड करण्यासाठी आणि मोटिवेशन देण्यासाठी आहेत आणि हेल्दी लाईफस्टाईलचा नक्कीच तुम्हाला सगळ्यांना फायदा होणार आहे. जर तुम्हाला कोणतीही हेल्थ कंडिशन असेल तर प्लीज तुम्ही आधी तुमच्या हेल्थ प्रोफेशनल्सचा, तुमच्या डॉक्टर्सचा सल्ला घ्या आणि मगच ते फॉलो करा. Thank you so much. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत, अशा नवीन माहितीसोबत आणि तोपर्यंत स्वस्थ खा आणि स्वस्थ रहा.